तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी बहुजन पार्टीचा एकच पर्व.
विजय असो. ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी.
मी अर्जुन सलगर, उमेदवार, ओबीसी बहुजन पार्टी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा कायमस्वरूपी दुष्काळ निवारण करण्यासाठी, नदी जोड प्रकल्प उस्मानाबाद धाराशिवमध्ये आणण्यासाठी, महाराष्ट्रात चालू असलेल्या ओबीसी आरक्षणामधील अतिक्रमण थांबवण्यासाठी, धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी, उस्मानाबाद जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार निर्मिती करण्यासाठी MIDC Osmanabad धाराशिवमध्ये आणण्याकरिता मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि संपूर्ण धाराशिव, उस्मानाबाद जिल्हा आणि मतदारसंघातील सर्वच्या सर्व जनता माझ्या पाठीशी आहे. 6 लाखपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन मी या मतदारसंघात निवडून येणार आहे.